वळूयात विधानसभेकडे. विधानसभेसाठी राशपची तयारी सुरू झालेली आहे. प्रत्येक मतदारसंघामध्ये निरीक्षक नेमले जात आहेत. मतदारसंघामधील परिस्थितीचा निरीक्षक अहवाल देणार आहेत. तर प्रदेश स्तरावर 8 दिवसामध्ये अहवाल पाठवण्याच्या सूचना दिल्या गेल्या आहेत. विधानसभेसाठी राशपची तयारी सुरू झालेली आहे आणि प्रत्येक मतदारसंघामध्ये आता निरीक्षक नेमले जाणार आहेत. तर हे निरीक्षक मतदारसंघामधील परिस्थितीचा आढावा घेणार आहेत. शिवाय विविध प्रदेश स्तरावर देखील ही माहिती घेतली जाणार आहे. विधानसभेसाठी राशप तयारी करत आहे. प्रत्येक मतदारसंघामध्ये यासाठी निरीक्षक नेमण्यात आलेले आहेत. तर मतदारसंघामधील परिस्थितीचा हे निरीक्षक अहवाल देणार आहेत आणि त्यानंतर प्रदेश स्तरावर 8 दिवसामध्ये या अहवाल पाठवावेत अशा सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत. विधानसभा निवडणुका येऊ घातलेल्या आहेत आणि या निवडणुकांच्या अनुषंगाने आता प्रत्येक पक्षाची तयारी सुरू आहे, मोर्चे बांधणी सुरू आहे आणि त्याच पद्धतीने राशपा देखील तयारी करत आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. रोहन, आपण पाहतोय विधानसभा निवडणुका होऊ घातलेल्या आणि प्रत्येक पक्ष आपापली तयारी सुरू करत आहे. राशपने देखील तयारी सुरू केली आहे. काय नेमकी त्यांची तयारी सुरू आहे?
अगदी बरोबर आहे. खरं तर लोकसभा निकालानंतर वाढलेला कॉन्फिडन्स पाहायला मिळतोय. 288 जागांवरती निरीक्षक जे आहेत ते राशपने नेमलेले पाहायला मिळतात आणि या निरीक्षकांना स्पष्ट सूचना दिलेल्या आहे की जिथे जिथे आपली ताकद इतर पक्षांच्या तुलनेमध्ये जास्त आहे, म्हणजे महाविकास आघाडीच्या तुलनेमध्ये इतर पक्षांच्या तुलनेमध्ये आपली ताकद जास्त आहे, त्या जागा आपल्याला लढवायच्या आहेत आणि त्याचे अहवाल तयार करण्याचे आदेश जे आहेत ते प्रदेश स्तरावरून दिलेले आहेत आणि 8 दिवसांच्या आतमध्ये जे आहेत ते हे अहवाल जे आहेत ते प्रदेश स्तरावरती त्यांना जमा करायचे आहेत आणि यासाठी निरीक्षक जे आहेत ते जवळपास 288 मतदारसंघामध्ये राशपने नेमलेले पाहायला मिळत आहेत. त्यामुळे त्या निरीक्षकांच्या माध्यमातून किती जागा ज्या आहेत ते महाविकास आघाडीच्या इतर पक्षांच्या तुलनेमध्ये आपण प्राबल्य आहोत आणि आपण किती जागा लढवायला हव्यात याचा आकडा जो आहे तो त्यांच्यापर्यंत मिळेल आणि त्यानंतर जे आहे ते पक्षाकडून तिकिटाची मागणी केली जाईल.
जी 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 धन्यवाद रोहन, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
धन्यवाद.